नमस्कार मंडळी, मी आता जाते आमच्या लिंबाच्या झाडाकडे लिंबा काढू. आमच्या घराच्या मागच्या बाजूकच असा लिंबाचं झाड आणि छोटासाच आपण यंदा खूप धरली आहेत. हे बघा, मी आता ही काढून घेते लिंबा. सावकाश काढूक येत नाही तर मग असे काटे लागतात. आणि ह्या लिंबांका कागदी लिंबाव म्हणतात. आमच्याकडे असे दोन प्रकार आहेत, एक कागदी लिंबू आणि एक इडलिंबू. इडलिंबू जी मोठी असतात ती. हे बघा, खाली बऱ्यापैकी पडली आहेत, ती निवडून घेते मी. हा बघा, एवढासा छोटा झाड हा, पण फांदी मुळापासूनच इली आहेत का. आता खालचे पडलेत ते घेते निवडून. आणि दुसऱ्या बाजूक होत ते आता लिंब काढून घेत आहे बघा. आणि ह्याच्यावर म्हावा मधमाशीचा पोळो म्हणतात त्याका, आमच्याकडे म्हाव म्हणतात. हे बघा कसा मस्त रसरशीत आहे लिंब अगदी. हे बघा, एवढी गावली आहेत. आता लोणचा करतले, गोडा लोणचा. हे बघा, गावातील व्हिडिओ तुमका आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये.